संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून आज परभणीमध्ये संभाजी ब्रिगेडसह विविध परिवर्तनवादी आणि पुरोगामी संघटनांनी एकत्रित येत निषेध नोंदवला आहे. प्रवीण गायकवाड हे आपल्या सामाजिक कार्यामधून युवकांना प्रेरित करतात. फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार ते पुढे घेऊन जातात, परंतु त्यांचा आवाज दाबण्यासाठी अशा प्रकारचा भ्याड हल्ला केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. यावेळी विविध संघटनांनी एकत्रित येत हल्लेखोरांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली.
जिल्ह्यामधील संभाजी ब्रिगेड आणि विविध पुरोगामी संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाचं रूपरेषा अशी होती की काल प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर अक्कलकोट येथे जो हल्ला झालेला आहे, भ्याड हल्ला, त्याचा निषेध करण्यासाठी आज परभणी जिल्ह्यातील सर्व पुरोगामी संघटना, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्त्यांनी आज हा निषेध मोर्चा काढलेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या जिल्हा प्रदेशाध्यक्षावर जो हल्ला झालेला आहे तो प्रदेशाध्यक्षावर हल्ला नसून पर महाराष्ट्रातल्या या शिवशाहू विचारावर हल्ला झालेला आहे आणि या मराठा समाजावर हा हल्ला आहे. कारण की गेली चाळीस वर्ष मराठा बहुजन समाजासाठी काम करणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. आज आम्ही सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व पुरोगामी संघटनेचा जाहीर निषेध करतो. या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांच्यावर मोक्या अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे, त्यांचा मास्टरमाइंड शोधून काढण्यात यावा, ही मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे केलेली आहे. तसेच प्रवीणदादा गायकवाड यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करण्यात यावी. आज जर महाराष्ट्रामध्ये अशा उघड उघड गुंड प्रवृत्तीने भ्याड हल्ले जर होत असतील तर हा महाराष्ट्र शांत बस महाराष्ट्र शांत कसा राहील? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचं उत्तर द्यावं आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून करत आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.